नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. प्रेमाला उपमा नसते, तर प्रेमाला जात धर्म देखील नसतो. प्रेम अथांग सागर असते. मात्र याच प्रेमाच्या नावाखाली शरीर सुखाची आग भागवण्याच्या या प्रकाराला अनैतिक संबंध म्हटलं जातं आणि अशाच अनैतिक संबंधातून कधी कधी रक्ताचा सडा पडतो, तर कधी निष्पाप व्यक्तीचा बळी दिला जातो. अशाच प्रेमाच्या त्रिकोणातून पत्नीने प्रियकरासोबत मिळून पतीच्या डोक्यात दगड घालून खून केलाय. लग्नाआधीचं पूजाचं प्रेम दोन लेकरं झाल्यावर उफाळले. तुषार चिंदू चौधरी, वय 37, राहणार प्रताप मिल अंमळनेर आणि पूजा चौधरी या दोघांचं लग्न झालं होतं. लग्नानंतर या दोघांनाही दोन मुलं देखील झाली. या दोघांचा सुखी संसार सुरू असतानाच पत्नी पूजाला विपरीत बुद्धी सुचली. याच पूजाच्या घरी धुळे जिल्ह्यातील दोडाईचा नातेवाईक असणारा सागर चौधरी हा ये जा करू लागला. वास्तविक सागर आणि पूजाचं लग्नाआधीचे प्रेमाचे संबंध होते, परंतु या दोघांचं लग्न झालं नाही. पूजाचं लग्न तुषार सोबत झालं. तुषार हा रोजच आपल्या कामावर जात असल्याने घरी पूजा काय करते याकडे त्यानं थोडंसं दुर्लक्ष केलं. मात्र या दुर्लक्षाची त्याला आपला जीव गमावून मोठी किंमत मोजावी लागली. सागर हा नेहमीच पूजाच्या घरी येऊ लागला, कारण सागरची पत्नी त्याला सोडून गेली होती. सागरला देखील एक मुलगा होता, तर पूजाला देखील त्याचा सहवास चांगला वाटू लागला. त्यामुळे दोघांनी आपल्या मुलांचा आणि संसाराचा विचार सोडून लग्न करायचं ठरवलं. त्यासाठी दोघांनीही पळून जाण्याचा निर्णय घेतला. याची भनक देखील तुषारला लागली नाही. पूजाला फक्त वाटायचे की आपला नवरा प्रेमात अडचणीचा ठरणार, तर माहेरचे लोक देखील विरोध करणार. यासाठी नवऱ्यालाच गायब करून आपला संसार थाटावा या विचारातून सागर आणि पूजा या प्रेमी युगलाने नवऱ्याचा काटा काढायचे ठरवले. दोघांनी ठरवलेल्या प्लॅननुसार सागर घरी आला. नवरा तुषार देखील कामावरून घरी आला. पत्नी पूजाने नवरा तुषारला सागरसोबत लग्नपत्रिका वाटण्यास जायला सांगितले. हे दोघेही पत्रिका वाटण्याच्या निमित्ताने घराबाहेर पडले. मात्र प्लॅननुसार सागरने तुषारला गोड बोलून दारू पाजली आणि मंगळूर MIDCच्या मैदानात आणले. वास्तविक तुषारला दारूची नशा एवढी चढली होती की त्याला उभारता देखील येत नव्हते. त्यामुळे याच दारूने त्याचा घात केला. सागरने त्याला पाठीमागून मोठा दगड त्याच्या डोक्यात घातला आणि एकाच दगडात तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. तुषारचा जागीच मृत्यू झाला होता. तर इकडे पत्नी पूजा आणि सागरने घरातच मुक्काम केला आणि सकाळी तो निघून गेला.
इकडे MIDCच्या मैदानातील तुषारचा मृतदेह पोलिसांना आढळून आल्याने पोलीस घटनास्थळी आले. पोलिसांनी पंचनामा करत त्याची ओळख पटवली. त्यानंतर पोलिसांनी गुप्त खबऱ्यामार्फत त्याच्या पत्नीची लव्ह स्टोरी शोधून काढली. तर लगेच तिचा मोबाईल ताब्यात घेऊन कुणासोबत त्याचा संपर्क झाला होता याचा शोध लावला आणि काही तासातच अंमळनेर पोलिसांनी प्रियकर असणारा सागर चौधरी आणि पत्नी पूजाला अटक केली आहे.